राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. कोल्हापूरच्या नांदणी गावातली madhuri hatti जी जैन मठामध्ये लहानाची मोठी झाली, माणसांच्या प्रेमामध्ये वाढली, सहवासामध्ये वाढली आणि अचानक एका व्यक्तीची नजर जाते तिकडं आणि त्या हत्तीला मिळवण्यासाठी दोन कोटी रुपयांची ऑफर देखील दिली जाते. हा सगळा प्रकार आपण बघितलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला तो मठ तयार होत नाही ते हत्तीन देण्यासाठी, त्याच्यामध्ये मग एक जण पेटाला पुढे करतो, पेटाला सांगतो की त्या पेटा पुढे येऊन सांगते की त्या हत्तीनीची व्यवस्थित काळजी घेतली जात नाही, अशा प्रकारचं वगैरे कारण देऊन ती सुप्रीम कोर्टामधून न असा निकाल मिळवून घेते की त्या हत्तीनीला एखाद्या चांगल्या वनतारासारख्या एखाद्या प्रशस्त ठिकाणी पाठवण्यात यावं आणि त्याची उपचार करण्यात यावी. त्याच्यानंतर हत्तीनीला वनतारामध्ये घेऊन जाण्यात येतं. आता विषय मित्रांनो असा आहे की यानंतर जो कोल्हापूरकर पेटला, कोल्हापूरकरांना जी काही त्यांची एकी दाखवली, खरंच त्यांनी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षासाठी इतकी एकी दाखवली असेल मला अजिबात वाटलं नाही. तेही एका मुक्या प्राण्यांसाठी एकी दाखवली. सलाम आहे कोल्हापूरकरांना, सलाम. त्यांच्या स कार्य म्हणजे या सगळ्या एकीमुळे झालंय काय माहिती आहे का, आता माधुरी नांदणीला पुन्हा परत येणार आहे. ही अतिशय महत्त्वाची आणि चांगली बातमी कोल्हापूरकरांसाठी. ज्या ज्या लोकांनी नांदणीची आपली madhuri hatti जी होती ती कोल्हापूरला कोल्हापुरांना कोल्हापूरकरांना परत मिळावी म्हणूनसाठी सोशल मीडियावरती बऱ्याच ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं खरं तर हा विजय आहे. आणि कोल्हापुरातल्या प्रत्येक व्यक्तींसाठी हा विजय आहे ज्यांनी माधुरीसाठी परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते. कालच वनताराचे जे सी ई ओ आहेत आणि nandni मठातले जे काही आपले स्वामी आहेत त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितले, तुम्ही तो व्हिडिओ बघा.
चे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या होल्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या. त्यामध्ये खालील मुद्द्यांवरही काही चर्चा करण्यात आली. nandni math, Maharashtra सरकार व वनतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वनताराने हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्ती हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील. देखभालीची व्यवस्था, वैद्यकीय तज्ज्ञाची सेवाचं पथक वनतारा पुरवण्याचे आहे. त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वनताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. आज वनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवाराने त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे. ओम नमः.
पाहिला, याच्यामुळं ही गोष्ट मात्र निश्चित झालेली आहे की जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण कर करण्यात येईल आणि वनताराकडून माधुरीची पूर्ण ट्रीटमेंट करण्यात येईल. दुसरी गोष्ट, वनताराकडून किंवा अंबानी परिवाराकडून माधुरीसाठी कोल्हापूरच्या नांदणी गावामध्ये एक स्वतंत्र घर तयार करण्यात येईल, एक स्वतंत्र परिसर तयार करण्यात येईल जिथं माधुरी आरामात राहू शकते. अजून पण तुम्हाला माहीत नसेल तर मी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की नांदणी गावामध्ये तीस एकर अशी जागा आहे जी माधुरीसाठीची होती. त्याच्यामध्ये खाण्यापिण्यासाठी तिला जंगल सा-, सारखं होतं, एक तलाव देखील होता, त्या तलावामध्ये जाऊन माधुरी आंघोळ वगैरे करू शकत होती. त्यामुळं फक्त वनतारामध्ये त्या सगळ्या सोयीसुविधा मिळतात असं अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, गेल्या तीस वर्षापासून तेहतीस छत्तीस वर्षापासून माधुरी त्या गावामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. वनतारामध्ये नक्कीच त्या ठिकाणी मोठमोठ्या प्रकारच्या सोयीसुविधा असतील, पण हे असंच आहे मित्रांनो की तुम्ही गरीब घरातनं आलात, तुम्हाला एखाद्या एखाद्या श्रीमंत घरातल्या व्यक्तीने दत्तक घेतलं आहे तर तुम्हाला डेफिनेटली घरी गरीब घरामध्ये जे काही सुखसुविधा मिळत होत्या त्याच्यापेक्षा शंभर हजार पटीनं सुखसुविधा त्या श्रीमंत घरामध्ये मिळतील. पण खरंच मनापासून सांगा, जो तुम्हाला गरीब घरामध्ये प्रेम, माया, जिव्हाळा मिळत होता तो श्रीमंत घरी घरामध्ये मिळणार आहे का हो? खरं तुम्हाला त्या गोष्टींचा अन-, अनुभव बांधता येणार नाही, परंतु प्राण्यांचं असं नाही आहे. त्यांना इतर कुठल्याही सुखसुविधांबद्दल प्रेम, आकर्षण नसतं. त्यांना माया, जिव्हाळा, प्रेम ह्या सगळ्या गोष्टींची संवेदनशीलता त्यांच्याकडे असते आणि त्यांना ते हवं असतं. जर वनताराला प्राण्यांबद्दल इतकीच माया आहे, प्रेम आहे, तर माझी देखील विनंती आहे, वनताराने कोल्हापूरमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये माधुरीसाठी म्हणा किंवा अशा अनेक अनंत, अ, प-, प्राण्यांसाठी एक मोठं तिकडे गार्डन तयार करायला पाहिजे, उद्योग उद्यान तयार करायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट घेऊन वनतारामध्ये जाणं हे काही योग्य नाही आहे. आणि खरंच माधुरीमुळे हा सगळा प्रकार घडला आणि खरंच माधुरीला परत यायचं असेल म्हणून कोल्हापूरकरांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं किंवा तिच्या प्रेमाने, तिच्या भावनेनं एकत्रित केलं आणि ती पुन्हा माधुरी आपल्या कोल्हापूरला येणार आहे. का असं मी बोलतोय, याच्या अगोदर दोन हजार एकवीसमध्ये बारा आपले हत्ती महाराष्ट्रातून वनतारात पाठवण्यात आले होते. त्यावेळेला काडी मात्र कुणाला माहिती देखील नाही ते प्रकरण, पण खरंच माधुरीचं प्रेम, माधुरीचा जिव्हाळा कोल्हापूरमध्ये जीव अडकला असेल आणि म्हणून माधुरीने ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या. आपण असा विचार करूया ना, डेफिनेटली वनतारामध्ये तिला चांगल्या सुखसुविधा मिळतील, पण त्या सुखसुविधा जर त्यांच्याकडे इतका मोठा प्रचंड पैसा आहे, इतका त्यांच्याकडे साधन सामग्री आहे, तर त्याच गोष्टी माधुरीला नांदणी हॉट मठामध्ये द्या ना, पुरवू शकता, जे आता त्या वनताराच्या सीईओने मान्य केलं. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये? खरंच वनताराला इतकं जर प्राण्यांबद्दल प्रेम असेल तर त्यांनी नांदणीमध्ये देखील येऊन त्या माधुरीची ते काळजी घेऊ शकतात. त्या त्यांनी हे सगळं का नाही केलं? आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, तुमच्या प्रेमामुळं madhuri parat yetey, एवढं लो-, गोष्ट मात्र लक्षात ठेवा.
तुम्ही जर एक झाला नसता, तुम्ही जर जिओ बॉयकॉट केलं नसतं, तुम्ही जर मोर्चे काढले नसते, तुम्ही जर आंदोलनं केली नसती, सोशल मीडियावरती प्रत्येक व्यक्ती जर बोलला नसता. आता ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगू तुम्हाला, काय झालं आहे की सोशल मीडियावरती जसं जसं अंबानीकडून दबाव टाकण्यात येतो त्यांना लोकांवरती, क्रिएटरवरती, तशी तशी लोकांना बाहेरून पेटत होती की राग व्यक्त करत होती. कारण आपण एखाद्या गोष्टीबद्दल बोलतोय आणि आपला आवाज कुणी दाबायचा प्रयत्न केला तर आपण फुटणार ना धडाधड. सोशल मीडियावरती धडाधड असे फुटणारे व्हिडिओ यायला लागले आणि फक्त व्हिडिओ येत नव्हते तर वनताराच्या आतमधला जो काही त्यांचा भ्रष्ट कारभार आहे किंवा प्रा पारदर्शकता नसणारा जो काही कारभार आहे त्याच्यामध्ये लोकांनी जास्त माहिती घेण्यामध्ये सुरुवात केली आणि जास्त लोकांनी बोलायला सुरुवात केली. या गोष्टीचं भीती म्हणा किंवा या गोष्टीची एक भीती त्यांच्या मनामध्ये बसली की जर भविष्यामध्ये आपण हा प्रकार असा सुरू ठेवला तर कदाचित वनतारा का निर्माण केले आणि वनतारामध्ये भविष्यामध्ये काय काय प्लॅनिंग आहेत, किती भ्रष्टाचार त्या ठिकाणी लपवला गेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी कदाचित समोर येतील आणि या गोष्टीचा परिणाम त्यांच्या शेअर मार्केट, स्टॉक मार्केटवरती देखील होऊ शकतो. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर लोकांना त्यांना नाराजी करून त्यांना व्यवसाय करायचा असेल तर असं अजिबात करू शकत नाहीत. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांनी एक madhuri hatti परत देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण हा प्रश्न आता एवढाच राहत नाही, केंद्राचा आणि राज्याच्या सरकारला देखील हा प्रश्न पड पडणार आहे किंवा आपल्याला विचारायला पाहिजे की एकच वनतारा का या भारतामध्ये तेही प्रायव्हेट लँडवरती तयार केले गेले? सरकारकडनं ज्या अशा पद्धतीचे जे उद्यान का नाही तयार केले जात, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी खर्चातून, जनतेच्या खर्चातून या सगळ्या प्रकाराची सुरुवात केली पाहिजे किंवा अशा प्रकारचे जंगल वगैरे सुरू केले पाहिजे ज्या ठिकाणी अनेक प्राणी पक्षी येऊन आपल्या पद्धतीनं मुक्त संचार करू शकतात. वनतारामध्ये मुक्त संचार नाही, तुम्हाला ते दिसत नाही, कारण तिथं पब्लिकला जायला अलाउडच नाही. त्यांना जे हवंय ते कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतायत आणि तुम्ही इम्प्रेस होताय, हेच त्यांचं कारण आहे आणि हेच त्यांना पाहिजे. तुमचं मॅनिप्युलेट करायचं, तुमचं माइंड चेंज करायचं. तिथं कुठल्याही प्रकारचा मुक्त संचार मिळत नाही जो जंगलांमध्ये मिळतो. जंगलामध्ये प्राणी त्यांच्या स्वतःचे मालक असतात, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं प्राणी मालक नाहीत, ते त्या ठिकाणी गुलाम म्हणून आहेत. त्यांची टीम ज्या पद्धतीनं काम करून घेते, काम करते, त्याच पद्धतीनं त्यांना करायचं आहे. त्याच्यामुळं प्राण्यांना जी स्वतंत्रता हवी असते ती वनतारामध्येही मिळत नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जे nandni mathामध्ये बांधून ठेवलं, त्यांना लिमिटेड स्वातंत्र्य त्यांचं हिरावलं वगैरे जे बोलत होते त्यांच्यासाठी हे होतं. madhuri parat yetey ही भावना तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि वनतारासाठी असेल, अंबानीसाठी असेल आणि पूर्ण कोल्हापूरकरांसाठी असेल, काय वाटतं तुमच्या मनामध्ये, जी काही मनामध्ये फिलिंग आहे कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.